लग्नाची कथा भाग सदोतीस. बाबा, बास ना आता, मला सर्व समजतंय बरं का. आधीच सकाळपासून आत्या आणि तनू कमी होत्या, त्यात भर म्हणून आता तुम्ही पण सुरू झालात. गरिबाला अजून किती त्रास द्याल? मी आपला माझा आजूकडे जातो, तेच मला समजून घेते, म्हणत विहान नाटकीपणा करत आजीच्या रूमच्या दिशेने जायला निघाला. तेवढ्यात समोरून सुधा फोनवर बोलून परत आल्या. फोनवर बोलून आल्यावर मात्र त्यांच्या चेहऱ्यावर वेगळंच हसू दिसत होतं. विहान आईकडे बारीक डोळे करून पाहत होता, पण त्यांच्या हसण्याचा त्याला काही अर्थ लागत नव्हता. तो विचार करत तसाच पुढे निघून गेला. भाग छत्तीस वरून आता पुढे. विचार करतच विहान आजीच्या रूममध्ये गेला. आजी नुकतीच उठून बेडवर बसली होती. आजी, ए आजू, तू बरी आहेस ना ग? तो आजीला बिलगत म्हणाला. कोण बाळा? आजी क्षीण आवाजात बोलत होत्या. आजी आजारी पडल्यापासून त्यांचा आवाज खूपच क्षीण झाला होता. आजी, तू बरी आहेस ना? विहान त्यांच्या डोक्याला आणि हाताला हात लावून पाहत म्हणाला. हो रे बाळा, मी बरी आहे. पण तू दोन दिवस कुठे गेला होतास? मला भेटायला आला नाहीस? त्या विहानच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. अगं आजी, दोन दिवस थोडा कामात बिझी होतो आणि त्यानंतर तुझ्या नातसुनेला बाहेर फिरायला घेऊन गेलो होतो. त्याचं बोलणं ऐकून आजींच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तेवढ्यात आकांक्षा पण आली. ती पुढे येऊन आजीच्या दुसऱ्या बाजूला बसत म्हणाली, आजी कशा आहात तुम्ही? मी बरी आहे, पण आज तुम्ही दोघे सोबतच आला आहात म्हणजे नक्कीच काहीतरी कारण असणार. त्या दोघांच्या चेहऱ्याकडे पाहत उत्सुकतेने म्हणाल्या. हो आजी, तुझ्या सुनेला गावी जायचं आहे. आकांक्षाने पटकन विहानकडे पाहिलं. हो ना? विहान तिच्याकडे पाहून भुवया उंचावत म्हणाला. तिने लाजून नजर झुकवली. आजी मात्र हा नजरेचा खेळ पाहत होती. आजींच्या म्हाताऱ्या डोळ्यांना पण आज त्या दोघांच्या नजरेतला वेगळेपणा दिसत होता आणि ते पाहून त्या पण खूप सुखावल्या होत्या. तिला गावी राहायला आवडतं तर मग जा ना तिला घेऊन, आजी म्हणाल्या. अगं आजी, पण तुझी तब्येत, तुझा आवाज बघ किती खोल गेला आहे, विहान काळजीने आजींकडे पाहत म्हणाला. अरे अनुबाळा, माझी काळजी नको करू, मी बरी आहे. एक सांगू, तुम्ही दोघे आजपर्यंत माझ्याकडे कितीतरी वेळा आलात, माझ्याशी बोललात, पण मला नेहमी तुमच्या दोघांच्या नात्यात काहीतरी उणीव भासत होती. पण आज तुम्हा दोघांचे आनंदी चेहरे पाहून मला खूप बरं वाटलं बघ. आणि आता तू माझ्यासाठी तिला गावी घेऊन जा जाणार आहेस तरच मला बरं वाटेल, नाहीतर मग मी अशीच आजारी राहील, आजी अंगात उष्ण अवसान आणत म्हणाले.
त्यांच्यावर आवाज चढवून म्हणाल्या. त्याला मात्र आजीचा वाढलेला आवाज ऐकून बरं वाटलं. आजी, आम्ही परत येईपर्यंत तू तुझ्या तब्येतीची काळजी घेणार आहेस आणि तू ठणठणीत बरी होणार आहेस. मला शब्द दे, विहान आजींच्या कुशीत शिरत म्हणाला. आकांक्षा मात्र भावूक होऊन दोघांचं बोलणं ऐकत होती. आजीचं आणि विहानचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यांच्या कड्या ओल्या झाल्या. ती पण दुसऱ्या बाजूने त्यांच्या कुशीत शिरली. अक्षू बाळा, माझा विहान खूप हळव्या मनाचा आहे ग, काळजी घे त्याची, आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आकांक्षाने आजींचा हात हातात घेत मानेनेच होकार दिला. बाळा, तुम्ही येईपर्यंत मी माझी काळजी घेईल, आजी आनंदाने म्हणाल्या. दोघांनी मिळून आजींना वाकून नमस्कार केला. सुखी रहा बाळांनो, म्हणत आजींनी दोघांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. तसं विहानने उठून आजींच्या कपाळावर ओठ टेकवले. आजी पण आनंदाने दोघांकडे पाहत होत्या. आजींच्या डोळ्यात आज निराळी चमक आणि अतीव समाधान दिसत होतं. दोघे आजींचा निरोप घेऊन बाहेर आले. इकडे काशीरामने बॅगा गाडीत नेऊन ठेवल्या होत्या. त्यानंतर दोघे पण सर्वांचा निरोप घेऊन जायला निघाले. अरे विहान, दादा मी पण येतोय, थांब जरा, म्हणत तनू जिन्यावरून खाली आली. गप, नौटंकी नको करू, विहान म्हणाला. आकांक्षाने सुधांना आणि आत्यांना नमस्कार केला. तनू काळजी घे, ती तनूची गळाभेट घेत म्हणाली. बरं चल, नाहीतर ती तनू आपल्या मागे लागेल आणि मग तिला पण घेऊन जावं लागेल, विहान तनूला चिडवत म्हणाला. जा, मला नाही गरज तुमच्या मागे लागायची. मला जायचं असेल तर माझ्यासाठी मी स्पेशल गाडी घेऊन जाईल, तनू विहानला वाकुल्या दाखवत म्हणाली. त्यानंतर सर्वांचा निरोप घेऊन दोघे पण गाडीत बसले. काय मग आत्याबाई, तुमची चिंता मिटली ना आता? सुधा आता दोघांना निरोप देऊन आत येत आत्याकडे पाहत म्हणाल्या. हो ग वहिनी, दोघे सोबत किती खुश आहेत. बरं वाटलं. मग मी म्हणाले होते ना, हळूहळू सर्व ठीक होईल. पण आता यांना गावी गेल्यानंतर अजून एक सरप्राईज मिळणार आहे. काय ग वहिनी, कसलं सरप्राईज आणि अशी कोड्यात का बोलतेस? आत्या प्रश्नार्थक मुद्रेने सुधांकडे पाहत म्हणाल्या. अहो आत्या, सुषमाताई आणि दादासाहेब इकडे यायला निघाले आहेत. काय? मला समजेल असं नीट सांग ना, आत्याबाई चकित होत म्हणाल्या.
अहो, मी ताईंना रात्री फोन करून विहान आकांक्षा तिकडे येतायत म्हणून सांगितलं होतं आणि मगाशी सुषमाताईंचा फोन आला होता की ते इकडे यायला निघालेत. अगं पण हे तिकडं जातायत आणि मग ते काय इकडे येतायत? तुला ठाऊक होतं तर मग या दोघांना कशाला जाऊ दिलंस? आता हे दोघे काय करतील तिकडे जाऊन? ते जे करायचं तेच करतील, सुधा गालातच हसत म्हणाल्या. काय गं वहिनी, तू पण सारखं आपलं कोड्यात बोलतेस. मला तर तुझ्या अशा कोड्यात बोलण्याचा अर्थ पण लागत नाही बाई. मला समजेल अशा भाषेत नीट सांग ना, आत्या वैतागून म्हणाल्या. अहो आत्या, थांबा थांबा, जरा श्वास तरी घ्या, माझं बोलणं तरी ऐकून घ्या. या दोघांना तिथे एकांत मिळावा म्हणून दादांना ही कल्पना सुचली, म्हणून मग ते दोघे सुमनला सर्व समजावून इकडे यायला निघालेत. असं होय, मी तर थोड्या वेळासाठी घाबरलेच. बरं चला, आईंकडे जाते मी, म्हणत सुधा आजींच्या रूममध्ये गेल्या. इकडे विहान आकांक्षा मजेत गप्पा मारत प्रवास एन्जॉय करत होते. ए आकांक्षा, आपण मागच्या वेळी गावी निघालो होतो तेव्हाचं काही आठवतंय का तुला? हो, तर तू मुद्दाम मला त्रास देत होतास ते आठवतंय की. खरंच मला तेव्हा खूप झोप आली होती आणि तू मुद्दाम एफ एम चालू करून माझं डोकं उठवत होतास. मुद्दाम वगैरे काही नाही बरं का. मी जेव्हा ड्रायव्हिंग करत असतो तेव्हा मला कोणी गाडीत झोपलेलं आवडत नाही. समोरच्याला झोपलेलं पाहून मला पण झोप येते. हो का? मग आता मी झोपते, आकांक्षा डोळे मिटून घेत म्हणते. मग मी पण कार बाजूला उभी करतो आणि झोपून घेतो, चालेल ना? मग संध्याकाळी घरी पोहोचायला उशीर होईल आणि मग सगळ्याच सगळ्यालाच उशीर होईल. तो तिच्या थोडं जवळ येत डोळ्यात पाहून म्हणतो. अरे अरे, समोर पाहून ड्राईव्ह कर ना. तू आहेस ना, तुझ्यावरून नजर हटवून समोर पाहू वाटतच नाही. गप नौटंकी कुठला, आकांक्षा तोंड वाकडं करत म्हणाली. विहान, आज आजी किती खुश होत्या ना आपल्या दोघांना एकत्र पाहून. हम्म, तरीही का कोण जाणे, पण पहिल्यांदा मी आजीच्या जवळ जाऊन बसलो तेव्हा मला तिची तब्येत ठीक नसल्यासारखं वाटलं. पण तिचं नंतर जा म्हटली म्हणून, नाहीतर मला तर तिला असं सोडून येऊच वाटत नव्हतं. विहानला अजूनही आजीची काळजी वाटत होती. विहान, तुझ्यावर त्यांचा खूप जीव आहे. तुला आनंदी पाहून त्या त्यांचं दुःख विसरून गेल्या असणार. तुझ्याविषयी बोलताना तर त्या किती खुश होऊन बोलतात. सारखं आपलं माझा विहान असा, माझा विहान तसा आहे, हेच सुरू असतं त्यांचं. मला तर किती आणि काय काय सांगत राहतात.
तुला त्या बाळा बोलतात ना, ते खूप आवडतं मला. मी पण तुला आता बाळा बोलणार, चालेल ना? आकांक्षा त्याच्याकडे पाहून डोळे मिचकावत म्हणाली. बोल ना, तो म्हणाला. खरं? ती म्हणाली. बोल गं, तुला आवडेल ते बोल. तू मला बोलू शकतेस काही पण, कारण एकुलती एक लाडाची बायको आहेस म्हटल्यावर. तो डोळे मिचकावत म्हणाला. आणि इतरांना काही चार चार बायका असतात का? ती डोळे मोठे करत एकमेकांची मस्करी करत त्यांचा प्रवास सुरू होता. थोड्या वेळाने त्याने एफ एम चालू केला. जुन्या रोमॅन्टिक गाण्याचा दोघं पण आनंद घेत होते. विहान तर मुळातच रोमॅन्टिक पर्सन होता. त्यातही अशी गाणी चालू होती म्हटल्यावर तर तो गाण्याचा पुरेपूर आनंद घेत होता. तो पण मोठमोठ्याने गाणी गात होता. आकांक्षा पण त्याला एवढं खुश पाहून आनंदी होती. त्यांचं गाणं म्हणत असो किंवा स्टेअरिंगचा तबला बनवून ते वाजवणं असो, ती पण एन्जॉय करत होती. आधीचं संपून पुढचं गाणं सुरू झालं. मेरी तरह तुम भी कभी प्यार करके देखो ना. त्याने तिच्याकडे पाहून डोळे मिचकवले तशी ती लाजली. चाहत का मुझसे सनम इकरार करके देखो ना. हे गाणं तर तो जरा वेगळ्याच अंदाजात तिच्याकडे पाहून गात होता. तो तिच्या डोळ्यात पाहत शेवटची लाईन बोलला. तिचं मात्र लाजून पाणी पाणी झालं होतं. त्याच्या नजरेला नजर देणं तर अशक्यच झालं होतं. ती लाजून खाली मान घालून बसली होती. थोड्या वेळाने त्याने एफ एम बंद केला. बराच वेळ शांतता होती. अक्षू, बोल ना काहीतरी, तो शांतता भंग करत म्हणाला. विहान, एक विचारू का? म्हणजे आपण आपल्या नात्याची नवीन सुरुवात करणार आहोत म्हणून. आकांक्षा त्याच्याकडे पाहत थोडी अडखळत म्हणाली. बोल ना, काय झालं? विहान, तुला अन्वी खूप आवडत होती का रे? म्हणजे आपण गावी होतो तेव्हा मी तुला तिचे फोटो पाहताना पाहिलं होतं, म्हणून विचारते. आकांक्षा, कशाला तिचा विषय काढतेस? आता मला तिचं नाव काढलेलं पण आवडत नाही. त्यामुळे ती मला आवडत होती की नाही या प्रश्नाला आता काहीच अर्थ उरत नाही. विहान थोड्या वेळाने सुस्कारा टाकत म्हणाला. सॉरी विहान, मी उगाचच हा विषय काढून तुझा मूड ऑफ केला ना? तू कशाला सॉरी बोलतेस? तू मला विचारलं ते एका दृष्टीने बरंच केलंस. पुढे जाऊन तुझ्या मनात कोणतेही किंतु परंतु नको राहायला. त्याने बोलता बोलता कार एका रेस्टॉरंटसमोर पार्क केली. आकांक्षा, तू मात्र एकच लक्षात ठेव, माझ्या हृदयातली तुझी जागा आता कोणीही घेऊ शकत नाही. तो तिच्या अगदी जवळ येत तिच्या नाकावर आपलं नाक घासत म्हणाला. तशी तिची धडधड वाढली. विहान, अरे काय करतोयस? आपण बाहेर आहोत, ती स्वतःला सावरत म्हणाली.
वेळी. बाहेरून कारच्या आत काय चालू ते दिसत नाही. तो तिचा लाल झालेला नाकाचा शेंडा पकडत म्हणाला. बरं चला मॅडम, थोडं खाऊन घेऊ. विहान एका रेस्टॉरंटच्या समोर कार पार्क करत म्हणाला. अरे एवढ्या लवकर? मला तर भूकच नाही. मॅडम, तुम्ही आता तहान भूक विसरून गेला आहात. घड्याळ पाहिलं का किती वेळ झाला आहे तर? मला तर जाम भूक लागली, चल लवकर म्हणत विहान पुढे चालू लागला. त्याच्या पाठीमागे आकांक्षा पण आत आली. ती समोरच एका रिकाम्या टेबलवर बसली. तोवर तो पण जेवण ऑर्डर करून तिच्यासमोर येऊन बसला. थोड्या वेळात वेटर जेवण घेऊन आला. विहानला तर जाम भूक लागली होती, त्यामुळे तो जेवणावर ताव मारत होता. आकांक्षाची मात्र विहान बोलल्याप्रमाणे तहान भूक पळाली होती. तो जेवत होता आणि ही त्याच्याकडे पाहत बसली होती. अशी काय पाहतेस? मला जेवताना पाहून तुझं पोट भरतंय का? हो, ती मान डोलवत म्हणाली. तुला हे जेवण आवडत नाही का? तुझ्यासाठी दुसरं काही मागवू का? तो तोंडात घास घेत म्हणाला. नाही नको, अरे मला जास्त भूक नाही. बरं थांब आलोच म्हणत तो जेवण करता करता उठत होता. अरे विहान, असा उठतोयस कशाला? बस आधी ते जेव, ती त्याला थांबवत म्हणाली. हे बघ मी खातोय म्हणत तिने एक घास तोंडात घातला. बास, खुश ना आता? ती म्हणाली. मला ना तू जेवताना पाहायचं होतं म्हणून मी बघत होते, तर हा निघाला लगेच उठून, ती लाजत म्हणाली. असं होय, मग मी संध्याकाळपर्यंत जेवत बसतो, तू मला पाहत बस, तो डोळे मिचकावत म्हणाला. बरं चल, झालं ना? आकांक्षा, पाचच मिनिट थांब, मी आलोच दहा मिनिटात. काय पाच मिनिट थांब आणि दहा मिनिटात आलो म्हणजे? ती त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाली. अगं जरा थांब, मी आलोच म्हणत विहान रस्ता क्रॉस करून पलीकडे गेला. आकांक्षा पण कारमध्ये जाऊन बसली. आता आणि कुठे गेला असेल म्हणत तिने एफ एम चालू केला. रोमॅन्टिक गाणी चालू होती. आकांक्षा पण त्यासोबत गाणं गुणगुणत होती. तेवढ्यात विहान समोरून दोन्ही हातात दोन पिशव्या घेऊन आला. त्याने त्या दोन्ही पिशव्या मागच्या सीटवर टाकल्या आणि पुढे येऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला. विहान, काय आहे त्या पिशवीत? आकांक्षा उत्सुकतेने म्हणाली. ते तुझ्यासाठी सरप्राईज आहे, तो डोळे मिचकावत म्हणाला. मग सांग ना, ती लाडीकपणे म्हणाली. अगं सरप्राईज असं थोडी सांगायचं असतं, ते नंतर मिळतं.
मग दे ना. काय? तो डोळे बारीक करत तिच्या जवळ येत म्हणाला. सरप्राईज. ती डोळे मोठे करत म्हणाली. ते संध्याकाळी. तो पुन्हा डोळे मिचकावत म्हणाला आणि गाडी स्टार्ट केली. दोघे हसी मजाक करत जर्नी एन्जॉय करत होते. आकांक्षा पण आता त्याच्याशी मनमोकळेपणे बोलत होती. तो पण तिला जमेल तेवढं नॉर्मल करण्याचा प्रयत्न करत होता. इकडे प्रेम मात्र सुळाच्या अग्नीत जळत होता. विहान सरनाईक, तुला आता हा प्रेम असा सोडत नसतो. तुला पण जेलची हवा नाही खायला लावली तर नावाचा प्रेम नाही मी. आणि ती आकांक्षा, तिला तर मी अशी सोडणार नाही. तो रागाने समोरच्या भिंतीवर मूठ आपटत म्हणाला. त्याने एवढ्या जोरात मूठ आपटली की त्याच्या हाताला जखम झाली. तसं हातातून रक्त वाहू लागलं. तो आवाज ऐकून त्याची आई धावतच त्याच्या रूममध्ये आली. अरे प्रेम, काय झालं? त्याच्या हातातून रक्त वाहत होतं. त्यांनी लगेच फर्स्ट एड बॉक्स आणून त्याच्या जखमेवर पट्टी बांधली. समोर बसून त्याचे बाबा हा सर्व प्रकार पाहत होते. करा करा, अजून लाड करा, म्हणजे तो तुमची इज्जत वेशीवर नेऊन टांगेल. कोण ती मुलगी, तिच्यासाठी त्याने बापाची इज्जतीचा पण विचार केला नाही. मला एकदा बोलला असता तर मी ती मुलगी याच्या समोर आणून उभी केली असती. पण यांना आपल्या मनात येईल तसं वागायचं असतं ना. प्रेमच्या बाबांना पण त्याच्या त्यांच्या संपत्तीचा गर्व होता. पण मुलाने जेलमध्ये जाऊन इज्जत घालवली, त्यामुळे ते त्याच्यावर वैतागून त्याला बोलत होते. प्रेम रागात ताडकन उठून बाहेर निघून गेला. इकडे विहानची गाडी गावाच्या अगदी जवळ आली होती. अरे विहान, आपण देवीच्या दर्शनाला जाऊया का? आकांक्षा पटकन काहीतरी आठवत म्हणाली. म्हणजे आपण आता आपल्या संसाराला सुरुवात करणार आहोत ना, मग देवीचा आशीर्वाद घेऊन सुरुवात करूया असं मला वाटतंय. बरं, जाऊया. मग घरी जायच्या आधीच जाता जाता जायचं का देवीचे दर्शन घ्यायला? त्याने मंदिराच्या रस्त्याला गाडी वळवली. थोड्या वेळात त्याची गाडी टेकडीच्या पायथ्याशी आली. त्याने गाडी एका बाजूला लावली. गाडीतून उतरून तो आळोखे पिळोखे देत उभा होता. विहान, तू थकला आहेस का? ती त्याच्याकडे पाहून काळजीने म्हणाली. नाही ग, सकाळपासून ड्रायव्हिंग सीटवर बसून अंग अवघडून गेलं होतं ना. बरं चला, जमेल ना टेकडी चढायला? तो तिच्याकडे पाहत म्हणाला.
तू आहेस की, मला नाही जमलं तर मग तू उचलून घे. ती त्याच्याकडे पाहून खट्याळ हसत म्हणाली. अरे वा, मग आत्ताच घेतो उचलून, चल. तो तिच्या जवळ जात म्हणाला. बरं चल लवकर, नाहीतर आपल्याला परत यायला अंधार पडेल. आकांक्षा पुढे चालत म्हणाली. विहान तिचा हात हातात घेऊन चालत होता. पावसामुळे पायवाट पण निसरडी झाली होती. दोघे एकमेकांचे हात पकडून टेकडी चढत होते. अगं आकांक्षा, अचानक कसं तुझ्या कसं तुझ्या देवदर्शनाचं मनात आलं? तो पुढे चालत चालत म्हणाला. असं अरे म्हटलं, आता आपण नवीन आयुष्याला सुरुवात करतोच तर देवीचा आशीर्वाद घेऊन सुरुवात करावी. बरं झालं तुला ही कल्पना सुचली, मला पण आवडली. आऊच, तिचा पाय घसरला. अगं अगं हळूहळू. त्याने तिच्या कमरेत हात टाकून तिला पकड पकडत पळता पळता वाचवलं. ती मात्र त्याच्या स्पर्शाने शहारली. बोलत बोलत दोघे थोड्या वेळात मंदिरात येऊन पोचले. देवींची तेजस्वी मूर्ती पाहून मन प्रसन्न झालं होतं. दोघांनी मनोभावे नतमस्तक होऊन देवीला नमस्कार केला. आकांक्षाने देवीकडे विहानच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना केली. त्यानेही तिच्यासाठी सुख मागितलं. थोडा वेळ थांबून दोघे टेकडी उतरून खाली आले. तिथून दहा पंधरा मिनिटातच ते दोघे घरी येऊन पोहोचले. गाडीचा आवाज ऐकून सुमन, कोमल आणि शिल्पा धावत बाहेर आले. विहानची नजर मात्र काकूला शोधत होती. दोघे पण गाडीतून बाहेर आले. एवढ्यात शिरपा गाडीजवळ आला. शिरपा काका, काकू कुठे आहे? मी तिला दुपारी फोन लावला होता, पण तिने माझा फोन घेतला नाही. अरे आता इथंच सगळं विचारत बसायचं आहे का? आधी आत तरी या, सुमन पुढे येत म्हणाली. त्यानंतर आकांक्षा विहान वाड्याच्या दरवाजातून आत आले. त्यांच्या मागोमाग शिरपा पण बॅगा घेऊन आला. सुमनताई, आता तरी सांग ना काकू कुठे आहे? आलेच म्हणत सुमन आत गेली. दोन्ही हातात दोन पाण्याचे तांबे घेऊन बाहेर येत म्हणाली, ताई आणि दादासाहेब मुंबईला सकाळीच गेले. सुमन विहानच्या समोर पाण्याचा तांब्या धरत म्हणाली. काय? पण आईने कॉल करून सांगितलं होतं की आम्ही इकडे येणार आहेत म्हणून. मग तरीही काकू आणि दादा कसे मुंबईला गेले? आकांक्षा पण हे सर्व ऐकून चकित झाली. ते आता तुम्ही त्यासनीच फोन करून विचारा, सुमन म्हणाली. बरं म्हणत विहानने लगेच सुषमा काकूला फोन लावला. दोन चार रिंग वाजल्यानंतर सुषमांनी पलीकडून हॅलो म्हणत फोन घेतला.
विहान, हॅलो काकू, अगं कुठं आहेस? मी दुपारी पण तुला फोन लावला होता तर तू घेतला नाहीस. सुषमा, अरे विहान, आम्ही मुंबईला आलो आहोत. विहान, काय ग काकू, मी येणार म्हटल्यावर तू तिकडे मुंबईला का निघून गेलीस? मी किती प्लॅन करून आलो होतो, तुझ्या हातचे वेगवेगळे पदार्थ खायचे होते मला, आणि तुझ्या हातची ती गोड गोड पुरणपोळी मी किती मिस करतोय. विहान भावूक होऊन बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून तिकडे सुषमा काकूंच्या पण डोळ्यात पाणी आलं. सुषमा, विहान बाळा, अरे तुमच्या दोघांना जरा एकांत मिळावा म्हणून आम्ही इकडं आलो, पण तू काळजी करू नकोस, मी चारच दिवस राहून तिकडे येते. तोवर सुमनच्या हातचे नवीन नवीन पदार्थ खा. त्या पलीकडून रडवेल्या आवाजात म्हणाल्या. बरं काकू, काळजी घे म्हणत विहानने फोन ठेवला. इकडे आकांक्षा मात्र नाराज झाली होती. सुमन किचनमध्ये या दोघांसाठी जेवण बनवत होती. काय झालं रे, काय म्हणाल्या काकू? आकांक्षा उदास चेहऱ्याने म्हणाली. अगं आपण इकडे येणार, आपल्याला एकांत मिळावा म्हणून ते दोघे तिकडे मुंबईला गेले. आकांक्षा मात्र खूपच नाराज झाली होती. का गं, काय झालं, एवढी उदास का झालीस तू? विहान तिचा उतरलेला चेहरा पाहून म्हणाला. अरे विहान, आपण मागच्या वेळी आलो तेव्हा किती छान वाटत होतं, माणसांनी घर भरलेलं होतं. आज इथं मला खूप एकटं एकटं वाटतंय रे. अगं अक्षू, ते आपल्यासाठीच तिकडे गेले ना, आणि काकू मला म्हणाली आहे मी चार दिवसात परत येते म्हणून. विहान खुश होऊन म्हणाला. आकांक्षा पण हे ऐकून बरं वाटलं. जाऊ दे मग, चार दिवसाचा तर प्रश्न आहे, आकांक्षा मनातच विचार करत म्हणाली. बरं चल फ्रेश होऊन येऊ म्हणत दोघे पण रूममध्ये गेले. बरं आकांक्षा, मी तुमच्या दोघांचं जेवण बनवून ठेवलं आहे, तुम्हाला भूक लागल्यावर गरम करून खाऊन घ्या. सुमन किचनमधून हात पुसत बाहेर येत म्हणाली. बरं मी जाते आता. सुमनताई, लगेच कुठे निघालीस, जरा थांब ना, आधीच घरात कोणी नाही म्हणून आकांक्षाला करमत नाही आणि तू पण लगेच निघालीस. बरं मी तिच्याशी गप्पा मारायला कोमलला पाठवून देते, सुमन म्हणाली. हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.